नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली आन्सर शीट या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये बऱ्यापैकी मित्रांनो क्वेश्चन चेंज होणार आहेत, म्हणजेच बऱ्याच विद्यार्थ्याच्या मार्कामध्ये मित्रांनो या ठिकाणी फरक पडणार आहे. जवळपास मित्रांनो पाच पाच सहा सहा क्वेश्चनचा या ठिकाणी फरक पडणार आहे आणि पाच ते सहा क्वेश्चनचा फरक म्हणजे मित्रांनो खूप मोठा फरक या ठिकाणी पडणार आहे. तर दुसरी आन्सर शीट कधी कधी येणार, फायनल मेरिट लिस्ट कधीपर्यंत लागू शकते आणि नियुक्ती नियुक्तीचे काय पत्र आहे मित्रांनो हे कधीपर्यंत मिळू शकतं, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो पासष्ट प्लसवाले क्वेश्चनचे विद्यार्थी या ठिकाणी लागताल का हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण की मित्रांनो शिक्षक भरती आणि आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड या ठिकाणी सोबतच या ठिकाणी यांचे मेरिट लागण्याची शक्यता दाट आहे. जर मित्रांनो आरोग्य विभाग भरतीच्या अगोदर किंवा सोबतच जर तलाठी भरतीचा रिझल्ट आणि या ठिकाणी मित्रांनो शिक्षक भरतीचा रिझल्ट हे दोन जर रिझल्ट जर लागले तर साठ मार्कावाले विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी ग्रुप डमध्ये लागणार आहेत, हे शंभर टक्के मित्रांनो सत्य आहे. कारण की मित्रांनो तलाठी भरतीसुद्धा जवळपास साडेचार हजार प्लस तलाठी भरती आहे, शिक्षक भरतीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तीस हजार प्लस शिक्षक भरती आहे आणि या दोन्हीसुद्धा मोठ्या भरत्या असल्यामुळे आणि आरोग्य विभाग भरती ग्रुप ग्रुप ड ही सुद्धा भरती जवळपास चार हजार दहा पदाची असल्यामुळे मित्रांनो जवळपास साठ प्लस क्वेश्चनवाले विद्यार्थी शंभर टक्के ग्रुप डमध्ये लागतील. परंतु कंडिशन असं आहे की शिक्षक भरती होणं आणि तलाठी भरती होणं या दोन भरत्याच्या मेरिट लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर तर विद्यार्थी मित्रांनो साठवाले क्वेश्चनवाले विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी ग्रुप डमध्ये शंभर टक्के लागतील, ही शंभर टक्के मित्रांनो गॅरंटी आहे. तर मित्रांनो आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार. ऑब्जेक्शन घ्यायला मित्रांनो या ठिकाणी सतरा तारखेपासून सुरुवात झाली, सतरा ते वीस तारखेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो टी सी एस या ठिकाणी तुमच्या ऑब्जेक्शनची पडताळणी करणार आहे आणि जवळपास मित्रांनो पंचवीस किंवा सत्तावीस तारखेला तुमची सेकंड आन्सर शीट शंभर टक्के येईल. पंचवीस किंवा सत्तावीस तारखेला तुमची सेकंड आन्सर शीट या ठिकाणी येणार आहे. सेकंड आन्सर शीट आल्याच्या नंतर मित्रांनो जवळपास आता एकतीस डिसेंबरपर्यंत मित्रांनो नाही, परंतु एक जानेवारीपासून तर पाच जानेवारीपर्यंत तुमची कधीही मेरिट लिस्ट लागू शकते. एक जानेवारीपासून पाच जानेवारीपर्यंत शंभर टक्के तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो जर पाच तारखेपर्यंत जर तुमची मेरिट लिस्ट जर लागली तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं जवळपास दहा जानेवारीपासून वीस जानेवारीपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालेल किंवा त्याच्या अगोदरसुद्धा होऊ शकतं. कारण की आरोग्य विभाग जो की मित्रांनो भरती करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी सक्रिय झाला आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकरसुद्धा होऊ शकते. परंतु एक अंदाज तुम्हाला सांगतो, जवळपास सव्वीस जानेवारीपर्यंत सव्वीस जानेवारीपर्यंत जे विद्यार्थी सिलेक्ट होतील तर या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र शंभर टक्के मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही ग्रुप डच्या मेरिट लिस्टमध्ये जर बसाल तर मित्रांनो तुमची जॉईनिंग ही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के एकशे एक टक्का असणार आहे.
त्यामुळे मित्रांनो आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर शिक्षक भरतीची मेरिट आणि तलाठी भरतीच्या मेरिट जर या ठिकाणी जर लागल्या तर शंभर टक्के साठ प्लसवाले क्वेश्चन शंभर टक्के विद्यार्थी हे लागणार म्हणजे लागणार. कारण की आरोग्य विभाग भरतीमध्ये मित्रांनो जवळपास डमध्ये चार हजार दहा जागा आहेत आणि फॉर्मसुद्धा मित्रांनो फक्त अठ्ठ्याण्णव हजार फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी जवळपास पाच ते सहा हजार विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ॲबसेंट आहेत, म्हणजे जवळपास नव्वद हजार प्लस मुलांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. आणि यामध्ये मित्रांनो अतिशय नवीन की जे विद्यार्थ्यांनी दहावी झाली, दहावी झाल्याच्यानंतर केवळ दहावी झालेले, ग्रॅज्युएशन नाही, बारावीसुद्धा नाही, दहावी झाली आणि दहावी झाल्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी शाळा सोडली असे विद्यार्थी जवळपास चाळीस टक्के विद्यार्थी मित्रांनो असे आहेत. त्यामुळे मित्रांनो ग्रुप डमध्ये शंभर टक्के साठ प्लस विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी लागू शकतात. आणि यदा कदाचित जर या दोन भरत्याचा रिझल्ट जर लागला आणि जर मित्रांनो वन विभाग भरती ह्या तीन चार भरतीचा जर कदाचित रिझल्ट जर लागला तर मित्रांनो कदाचित पंचावन्न प्लसवाले विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी लागू शकतील, हे लक्षात ठेवा. मात्र कंडिशन कसं आहे, शिक्षक भरती, तलाठी भरती, वन विभाग भरती, सहकार विभाग भरती या तीन चार भरत्याचे रिझल्ट लागणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर तर मित्रांनो या ठिकाणी पंचावन्नवाले विद्यार्थीसुद्धा लागतील. आणि जर तलाठी भरती, शिक्षक भरती या दोनच भरत्याचे जर रिझल्ट जर लागले तर पासष्ट प्लसवाले विद्यार्थी शंभर टक्के लागतील. ठीक आहे. आज मित्रांनो सहा ते सात महिन्यापर्यंत सहा ते सात महिन्यापर्यंत तुम्ही या ठिकाणी वेटिंगवर जरी असाल तर आरोग्य विभाग भरतीच्या जर तुम्ही दोन ते तीन मार्कांनी जरी गेले असाल तर शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी लागणार आहात, फक्त तुम्हाला थोडीशी वेट करावी लागणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटतं तर हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.